श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 28 मे 2024, वैशाख कृष्ण पंचमी. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती आहे. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या उत्तर आषाढ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आज तुमच्या कार्यशैलीचं सर्वांकडून कौतुक होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे दिवस व्यतीत करता येईल. आजचं ग्रहमान हे विद्यार्थी आणि गृहिणींसाठी विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं, आर्थिक गुंतवणुकी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज आर्थिक गुंतवणुकी करू नये. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे. आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. विपरीत परिस्थिती हाताळणं आणि विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आज व्यावसायिक निर्णय तुम्ही योग्य पद्धतीने घेऊ शकाल. गुंतवणुकीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वरिष्ठांच्या आणि गुरुजनांच्या सानिध्यामध्ये आज दिवस आनंदी जाईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. आज दगदगीचा आणि धावपळीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. दिवसाअखेर आज तुम्हाला काही भाग्यकारक घटनांचा लाभ होईल. त्यामुळे आजच्या दिवसाचा शेवट तुमचा आनंदी होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नोकरदार मंडळींना देखील आज नोकरीमध्ये काही बदल अपेक्षित असतील. पगारवाढ, बदली, बढती या संबंधात काही अडचणी असतील, त्या दृष्टीने आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. त्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. त्यामुळे तुम्ही महत्त्वपूर्ण निर्णयांचा पाठपुरावा करावा. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक विवंचना सोडवण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. आजचं ग्रहमान हे तुमचं धावपळीचं आणि दगदगीचं जाण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी घ्यावी. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. भुसार मालाचे व्यापारी, तेल बी बियाण्याचे व्यापारी, रेडीमेड गार्मेंट्समध्ये कार्य करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.